Hello guys, welcome back my new blog. कसे तुम्ही सगळे? मस्त, मी पण मस्त आहे. तर आज माझ्या नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे माझ्या मम्मीचा बर्थडे. तर मी आज बर्थडेचा ब्लॉग काढणार आहे. तर तुम्ही बघू शकता कसा ब्लॉग होतोय ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बर्थडेमध्ये काय काय होतंय सगळं व्यवस्थित. ठीक आहे, चला भेटूया मग नंतर आपण. बाय. तर गाईज बघू शकता इकडे मी ताट घेतलेलं आहे सजवायला आणि इकडे घेतलेला आहे दिवा, हळद, कुंकू आणि तांदूळ आणि साखर. तर आम्ही इकडे फ्रीजमध्ये आणून ठेवलेला केक. तर मम्मीला माहिती नव्हतं आम्ही फ्रीजमध्ये केक आणून ठेवला आहे आणि मामाच्या मुलाने पण केक आणला होता, हे पण मम्मीला माहिती नव्हतं की आम्ही तिचा बड्डे साजरा करणार आहे. तिला असं सरप्राईज देणार होतो आम्ही. तर इकडे बघू शकता माझी मम्मी आहे, भावाचा मुलगा आहे, मल्हार आहे माझा मुलगा आणि इथे माझा लहान भाऊ बसला आहे आणि इथे मामाचा मुलगा बसलेला आहे आहे आणि हा माझा मामाचा मुलगा आहे. आणि इकडे आता मी ओवाळायला घेतलेला आहे, बड्डे करायला घेतला आहे सुरू. तर इथं ओवाळणी चालू आहे, बघू शकता तुम्ही. ही आमची हे आम माझा मुलगा आणि भावाचा मुलगा म्हणते कापा लवकर केक, कधी काढणार केक असं सगळे फोटोशूट चालू आहे इथं.
Birthday to you, happy birthday dear Akka, day to you.
तर अशा प्रकारे केक कापून झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आता आम्ही मम्मीला केक भरवतो आणि <clears throat> सगळे मिळून आता मी खाणार आहे केक. माझ्या मामाचा मुलगा बोलतोय खूप छान आहे केक, बघा तो खातोय केक. <laughs> सगळे असे मजा मस्ती करत आम्ही अशीच पार्टी केली थोडीशी. आणि हे बघू शकतात आमचे फोटोज सगळ्यांचे. ही वहिनी माझी, हा माझा, तर माझा मामाचे मुले हे दोघी पण. तर तुम्हाला माझा व्हिडिओ.